पिपलधरा प्रकल्पात 65 कुटुंबांना अजून मोबदला नाही, मनसेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पिपलधरा येथे बांधण्यात येत असलेल्या जलप्रकल्पामुळे अनेक गावकऱ्यांची घरे आणि जागा पाण्याखाली जाणार असून बहुतेकांना मोबदला मिळाला आहे. मात्र अजूनही 65 कुटुंबांना त्यांचा हक्काचा मोबदला मिळालेला नाही. या न्यायासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन मनसे जिल्हाध्यक्ष आदित्य दुरुगकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संबंधित 65 कुटुंबांची घरे आणि जागा प्रकल्प क्षेत्रात आल्याने त्यांचे सर्वस्व पाण्याखाली जाणार आहे. तरी देखील त्यांना अद्याप नुकसान भरपाई किंवा पुनर्वसनाचा मोबदला देण्यात आलेला नाही, जे अन्यायकारक आहे. मनसेने जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने या प्रकरणात लघुपाटक सब डिव्हिजनल विभागाची बैठक बोलावून न्याय देण्याचे आवाहन केले आहे. तसेच शासनाने दुर्लक्ष केल्यास मनसे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. नागपूर संघटक कादिर महाजन, जिल्हा उपाध्यक्ष सचिन सहारे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल पारखी, जिल्हा सचिव दीपक ठाकरे, तालुका अध्यक्ष गणेश बरवटकर, तालुका संघटक रोशन वडुळे, वाहतूक सेना नागपूर संघटक अजय उराडे, वाहतूक सरचिटणीस महेंद्र रागा हाडले, तालुका ग्रामीण अध्यक्ष निलेश माहूरकर, अनिकेत उरकुडे, भावेश शेलुरे, चेतन दहीकर, सौरभ गवाळे, आकाश खैरकर, महेंद्र सयाम, चंद्रशेखर निकोडे, तेजराज वानखेडे, अनुसया निकोडे, नामदेव जंगठे, दिवाकर निकोडे, रामदास निकोडे, डोमाजी उईके, दिवाकर गुरुनले, लक्ष्मण गुरुनुले, धनराज मोहरले, देवराम मसराम, किरण येरगुडे, पंजाबराव उईके, रमेश पुराम, नागोराम कुंभारे, अनुबाई मास्कर कोले मार्सकोले, शकून कोडापे, ईश्वर बागरे, शिवदर्शन गौरकर, पंकज हिरापाते, प्रभाकर परातेके, इतर गावकरी व मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नागपूर जिल्हा प्रतिनिधी नीलम चकोले.